नमस्कार, Baramati Zatka या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यामध्ये अनेक पक्षातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. सध्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर जनतेचा विश्वास राहिलेला नाही, त्यामुळे अनेक लोक आघाडी सरकारमध्ये येत आहेत. आज आपण पुणे येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये आलो आहोत. या ठिकाणी माजी मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे, ते आपण पाहणार आहोत.
या ठिकाणी काम करत असणारे कामगार क्षेत्र हे सगळ्यातून आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेले सगळे माझे बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो, महेश भाऊ, तुम्ही सगळ्यांनी प्रवेश केला. तुम्हाला माहिती आहे, काल आम्ही पवार साहेब, जयंतराव पाटील सगळेजण मिटिंगच्या निमित्तानं बसलो होतो. तुमची त्यांची ओळख पण करून दिली. साहेब पण म्हणले, अजित उद्याच्याला जर शहराचा मेळावा आहे तर त्याच्यातच पक्षप्रवेश यांचा करून घ्या, कारण आता वेळ कमी आहे. पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीचा फॉर्म भरायला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे, ज्याच्यात सगळा माझा बहुतेक विदर्भाचा भाग मोडतो आणि दुसरा टप्पा त्या शेजारी.